आणि आता बघा, त्याच्याही पुढे जाऊन आता हा नेता नेमका कोण हे संजय राऊत यांनी सांगून टाकलं. मित्र हो, निवडणुकीमध्ये झालेल्या मतांच्या चोरीचं प्रकरण सध्या देशभरात प्रचंड गाजतंय वाजतंय. अहो, विरोधक आक्रमक झालेले आहेत, त्यामुळे निवडणूक आयोग अडचणीत येऊ लागलेला आहे. कधी नव्हे एवढी नाचक्की निवडणूक आयोगाची झाली आहे. निवडणूक आयोगावर विश्वास नसणं हे फार मोठं धोक्याचं आहे लोकशाहीसाठी. केंद्र आणि राज्य सरकारकडे आता पूर्णपणे संशयानं पाहू लागलेला आहे. मतदार यादीतील घोटाळा, EVM hack आणि फेर तपासणीच्या नावाखाली मतदार यादीतून हटविण्यात येणारी मतदारांची नावं यावरून विरोधी पक्षांनी बघा सळो की पळो करून सोडलेला आहे. इंडिया आघाडीच्या 300 खासदारांनी निवडणूक आयोगावर मोर्चा काढला. अहो, खरं तर याला ऐतिहासिक घटना म्हणावी लागेल. याआधी असं कधी घडलं नाही. निवडणूक आयोगाची एवढी नामुष्की आजवर कधीही झालेली नव्हती. राहुल गांधी यांनी सगळ्या भानगडीचे पुरावे दिल्यानंतर शरद पवार यांनी सुद्धा बघा एक गौप्यस्फोट केला होता. विधानसभा निवडणुकीच्या आधी आपल्याकडेही दोघे जण आले होते आणि त्यांनी 160 जागावर विजय मिळवून देऊ असं सांगितलं होतं, अशी माहिती खुद्द शरद पवारांनी दिली. त्यानंतर बघा, भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांनी शरद पवारांना खोटं ठरवण्याचा प्रयत्न केला, पण त्यानंतर लगेचच उद्धव ठाकरे यांनीही भाजपाचा एक नेता आपल्याकडे आलेला होता आणि त्याने मतदान यंत्र हॅक करून आपल्याला विजय मिळवता येतो हे सांगितलं, प्रात्यक्षिकही दाखवलं, अशी माहिती दिली होती. आणि ही जेव्हा घडलं त्यावेळेला शिवसेना आणि भाजप यांची युती होती. विशेष म्हणजे यावेळेला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा हयात होते आणि भाजपाच्या या नेत्यानं दाखवलेले EVM hack करण्याचे प्रदर्शन माननीय बाळासाहेबांनीही पाहिलं होतं, असा गौप्यस्फोट आता संजय राऊत यांनी केला. EVM hack करण्याचं प्रदर्शन करणारा भाजपाचा हा नेता कोण, त्याची उत्सुकता तर अर्थातच महाराष्ट्राला लागलेली होती. आता मात्र संजय राऊत यांनी या नेत्याचं नाव जाहीरही करून टाकलं. भाजपाचा हा नेता हॅकर्सला घेऊन EVM कसं हॅक होतं याचं प्रात्यक्षिक दाखवायला शिवसेना भवनामध्ये आले होते. या नेत्यानेच EVM hack कसं करता येऊ शकतं याचं प्रात्यक्षिक आपल्याला दाखवलं होतं, असं विधान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलेलं होतं. आणि आता बघा, त्याच्याही पुढे जाऊन आता हा नेता नेमका कोण हे संजय राऊत यांनी सांगून टाकलं. हॅकर्सला घेऊन आलेले ते भाजपचे नेते किरीट सोमय्या होते आणि त्यांनी मशीन हॅक करून आपण निवडणूक जिंकू शकतो असं ते सांगितलं होतं त्यांनी. मात्र अशा प्रकारे जिंकण्याची आपल्याला गरज नाही, लोक आपल्याबरोबर आहेत असं उद्धव ठाकरे यांनी त्यांना ठणकावून सांगितलं. संजय राऊत यांनीच हे सगळा खुलासा आता केलेला आहे.
ओडिशामध्ये बिजू जनता दलाचा आणि अन्य दोन मोठ्या राज्यात काँग्रेसचा विजय झाला होता. त्यावेळेला याच भाजपानं EVM मशीनवर खापर फोडून ते हॅक झाल्याचा आरोप केलेला होता. यासाठी मुलुंडचे महाशय किरीट सोमय्या हॅकर्सला घेऊन शिवसेना भवनात दाखल झाले होते आणि त्यांनी वेगवेगळ्या राज्यातून आणलेल्या मशीनवर आम्हाला EVM हॅकिंगचं प्रत्यक्ष सुद्धा दाखवलं. यावेळी देवेंद्र फडणवीस काय बोलणार आहेत यावर, असा सवाल करीत राऊत म्हणाले, तुम्ही अशा हॅकरचा उपयोग करून घेता आणि आम्ही त्यांना मात्र उडवून लावतो. आम्ही चुकीचं काम करणार नाही. आमची आजही हीच भूमिका आहे. EVM hacking प्रकरणामध्ये किरीट सोमय्या यांचं नाव आल्यामुळे बघा आता मोठी खळबळ उडालेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात याची सगळी चर्चा सुरू झालेली आहे. शिवाय राहुल गांधी आणि शरद पवार यांनी केलेले जे दावे होते त्या दाव्यांना अधिक बळकटी मिळाली आता हे सगळं संजय राऊत यांनी समोर आणल्यानंतर. पण यामुळं आता खरी पंचायत जी झाली ना मित्रांनो, ती पंचायत झाली खरी भाजपाची. भाजपा आणि हे किरीट सोमय्या हे बघा कदाचित हा आरोप फेटाळतील, कदाचित कशाला हो, ती थोडं स्वीकारणार आहेत, पण त्यामुळं लोकांच्या मनातला हा संशय दूर होणार आहे का हो? तुम्ही सांगा मित्रांनो, संजय राऊत यांनी केलेल्या या दाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.